नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा, सुस्वागतम. तर मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा ही आपल्या रूममध्ये बॅग भरत असते, तर जान्हवी आणि रमा चोरून हे सर्व बघत असतात. तर रमा म्हणते की ही नेमकं काय करते, तेव्हा जान्हवीसुद्धा तोच विचार करते की नेमकं ही काय करत असेल. तेव्हा रमा म्हणते की जान्हवीताई, मला असे वाटते माझा नवरा परत येणारच नाही, कारण ही तिकडूनच त्याला पळून नेईल असे वाटते. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं तू त्याची बायको आहे, तू त्याला हक्काने विचारू शकते आणि जरा हक्क गाजवायला शिक, नेमकं ही काय भरते बॅगमध्ये ते जरा चेक कर. आणि बॅगमध्ये नेमकं काय भरते हे जर आपण बघितले तर तिच्या डोक्यामध्ये नेमकं काय चालू आहे हे आपल्याला समजेल. हिच्यावर माझा थोडासुद्धा विश्वास नाही. तेव्हा रमा म्हणते की जान्हवीताई, नेमकं ही बॅगमध्ये काय भरते ते मला कसे समजणार हो, इथून तर आपल्याला काहीच दिसत नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की तू येथेच थांब, नेमकं ही बॅगमध्ये काय भरते मी तिच्याजवळ जाऊन हे सर्व बघते. तेव्हा जान्हवी आतमध्ये येते, तर जान्हवीला बघून रेवा मात्र खुश होते आणि काय जान्हवी, कसे वाटते तुला आता, बरं वाटते का? जान्हवी हो बोलते, एकदम व्यवस्थित आणि ठणठणीत आहे असे सांगते. तर रेवा म्हणते की अगं तुला डाएटच करायचे होते तर मला विचारले असते तर मी तुला सर्व काही व्यवस्थित सांगितले असते. जान्हवी म्हणते की नाही, आता हे सर्व मी काही करणार नाही, कारण बेबी मला म्हणतो की तू स्लिम जरी नसली तरी मला चालेल, तशी मला तू खूप आवडते. त्यामुळे मी माझ्या फॉलोअर्सला सुद्धा सांगून ठेवले की स्लिम असण्यापेक्षा तुम्ही. आणि रेवा पुन्हा बॅग भरण्यासाठी लागते, तर जान्हवी समोर येते आणि काय गं पॅकिंग वगैरे काय, म्हणजे तू नेमकं घर सोडून चालली की काय असे विचारते. तर रेवा म्हणते की अगं जानू, तुला माहिती नाही का मी अक्षयबरोबर बाहेर फिरण्यासाठी चालले, त्यासाठीच पॅकिंग करते हे सर्व. जान्हवी म्हणते की अगं अक्षयवरून माझ्या लक्षात आले की अक्षय तुला बाहेर बोलावतोय. रेवा म्हणते की अगं हे तर अगोदर सांगायचे मला, म्हणून ती अक्षयने बोलावले म्हणून बाहेर जाते. तर जान्हवीने मुद्दाम हे सर्व रेवाला सांगितलेले असते आणि जान्हवी घाईने तिची बॅग उचकू लागते. तेवढ्यात रमासुद्धा आतमध्ये येते आणि जान्हवी ही त्याच्यातून जे पोहण्याचे कपडे असतात, स्विमिंग कॉस्ट्यूम, ते बाहेर काढते आणि रमा हे बघ, रमाला दाखवते. तर रमा ती आपल्या अंगाला लावून बघते आणि इतका छोटा ड्रेस असे जान्हवीला विचारते. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं तिला स्विमिंग करायचे असेल म्हणून तिने हा ड्रेस चालवला असेल आणि स्विमिंग कॉस्ट्यूम हे छोटेच असतात. रमा म्हणते की तिला जे काही घालायचे असेल ते घालून दे, परंतु माझ्या नवऱ्यासमोर ती इतके छोटे कपडे घालून कशी जाणार? माझा नवरा आहे तो, तिचा नवरा नाही. आणि आता माझ्या लक्षात आले की ती हे सर्व का करते, नक्की ती माझ्या नवऱ्यावर काहीतरी जादू करण्याचा प्रयत्न करते, परंतु माझा नवरा तसा नाही, त्याचा काही तिला उपयोग होणार नाही. इतके छोटे कपडे ती माझ्या नवऱ्यासमोर घालू शकत नाही. तेव्हा जान्हवीच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते आणि ती रमाला म्हणते की आपण हा स्विमिंग कॉस्ट्यूम आहे ना तो लपून ठेवूयात. रमा म्हणते की पण तिला सर्व हे समजेल, कसे ठेवणार आपण लपून?
जान्हवी म्हणते की जेव्हा ती तिकडे जाईल तेव्हा ती आपली बॅग उचकेल, तेव्हा तिला हे सर्व समजेल की तिच्या बॅगमध्ये स्विमिंग कॉस्ट्यूम नाहीच. आणि घाईने त्या दोघीसुद्धा रेवाची बॅग उचकत असतात. तेवढ्यात रेवा येते आणि लगेच त्या पटकनी उभे राहतात. रेवा त्यांच्याकडे बघू लागते आणि तेव्हा जान्हवीकडून तो स्विमिंग कॉस्ट्यूम आहे ना तो बेडवरच पडलेला असतो. रेवा तो बघते आणि तो तर बॅगमध्ये भरायचाच राहिला म्हणून ती पुन्हा बॅगमध्ये टाकते आणि जान्हवीला म्हणते की अगं मला तर अक्षयने नाही बोलावले, तू मुद्दाम हे सर्व का सांगितले? तेव्हा जान्हवी म्हणते की अगं अक्षय नाही, आई आजीने बोलावले होते, तुला माझ्या ते लक्षातच आले नाही. रेवा म्हणते ठीक आहे, ज्यांना कोणाला माझ्याबरोबर बोलायचे असेल तर इकडे रूममध्ये येईल. तेव्हा रमा म्हणते की मी जान्हवीताईंना बोलवण्यासाठी आले होते कारण त्यांची औषधाची वेळ झाली. रेवा म्हणते की मग जा तुमच्या रूममध्ये. जान्हवी म्हणते की हो निघतोच ना. आणि रेवा आपल्या बॅगला लॉक लावून घेते. तेव्हा जान्हवी म्हणते की चल रमा, तुम्हाला औषधं दे म्हणून त्या दोघी बाहेर निघून जातात. आणि रेवा बॅगला लॉक केल्यानंतर चावी आपल्या गळ्यातील लॉकेटला घालते. तर रमा हे सर्व बघत असते आणि रेवा तिच्याकडे तर खुश होऊन बघते. त्यानंतर इकडे अक्षय हा वर म्हणजे गच्चीवर असतो. अनयचा त्याला कॉल येतो. तेव्हा अनय म्हणतो की तू प्लीज मला त्या डॉक्टरांचं नाव सांगू शकतो का? तेव्हा अक्षय म्हणतो की डॉक्टर बापट. तर ते नाव ऐकून अनय म्हणतो की अरे त्या तर खूप मोठ्या तज्ज्ञ असा डॉक्टर आहे, ते असं काही करू शकतील याचा मला विश्वास नाही, पण जाऊन दे, तुम्हाला मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, नक्की काही आपल्याला समजते की काय. आणि एक काम, आद्या कशी आहे म्हणजे माझी बायको. तेव्हा अक्षय सांगतो की अरे ती घरी आल्यामुळे धम्मालाचा धिंगाणा तिचा चालू आहे. त्यानंतर इकडे रमा ही सीमाच्या रूमच्या बाहेर येते आणि आई मला नक्की मदत करतील का त्या रेवाच्या बॅगमधून तो स्विमिंग कॉस्ट्यूम काढण्यासाठी, पण बोलतील की नाही माझ्याबरोबर, परंतु हे काम करण्यासाठी ते नक्की माझी मदत करतील असे बोलून रमा सीमाचा दरवाजा वाजू लागते. तेव्हा शशिकांत दरवाजा उघडतो आणि ए चल इथून हो बाहेर असे म्हणतो. तेव्हा रमा म्हणते की मी तुम्हाला भेटण्यासाठी नाही आले, मी आईंना भेटण्यासाठी आले. तर शशिकांत म्हणतो की अगं तुझी आई तिकडे झोपडपट्टीमध्ये आहे, जा तू तिकडे. तेव्हा रमा म्हणते की माझ्या नवऱ्याच्या आईला मी माझी आईच मानते, त्यामुळे तुम्ही जा तिकडे. तेव्हा शशिकांत हसत विचारतो की नवऱ्याला काय म्हणते भाऊ? आणि रमा सीमाला आवाज देऊ लागते की मला तुमच्याबरोबर बोलायचे, प्लीज बाहेर या. तेव्हा शशिकांत म्हणतो की पण तिला तुझ्याशी नाही बोलायचे, त्यामुळे तू जा इथून. तिने मला सांगितले की ती अपशकुनी जर दरवाजावर आली मला आवाज देण्यासाठी तर तिला सांगा की मी येथे नाही म्हणून. त्यानंतर मला तिने असा दरवाजा लावून घेण्यासाठी सांगितलं म्हणून शशिकांत दरवाजा लावून घेतो. तर रमा विचार करते की आईंना इतका राग कसला आला असेल माझा, परंतु आता मी काय करू याचा विचार करत असताना समोरून आरती येत असते. तर रमा आरतीला आवाज देते. आरती विचारते की रमा काय झाले? तेव्हा रमा म्हणते की रेवा यांच्याबरोबर बाहेर फिरण्यासाठी निघाली आणि तिने तिच्या बॅगमध्ये ते छोटे छोटे पोहण्याचे कपडे नसतात का ते भरले आहे. तेव्हा आरती म्हणते की स्विमिंग कॉस्ट्यूम का? आणि अगं ती प्रेग्नेंट आहे, तिला अशा अवस्थेत ती स्विमिंग वगैरे करण्याची काय गरज आहे? तेवढ्यात रेवासुद्धा खाली येते आणि त्यांचे बोलणे ऐकते. तेव्हा रेवा त्या दोघींकडे बघून म्हणते की तुमचा दोघींचा तर खूपच छान असा विचार चालला आहे आणि हो मी ते कपडे घेतले कारण प्रेग्नेन्सीच्या काळामध्ये स्विमिंग करणे हे चांगले असते. तर आरती म्हणते की तुला हे सर्व कोणी सांगितले? रेवा म्हणते की हे सर्व मला माझ्या मम्माने सांगितलं आणि आरती तू सुद्धा या अवस्थेमध्ये स्विमिंग करत जा, कारण तो काही व्यायाम वगैरे काही करतच नाही आणि मला माझ्यासाठी माझी फिगरसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे जितकं माझं बाळ माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. तेव्हा आरती आणि रमा एकमेकींकडे बघून हसू लागतात. तर रेवा विचारते की तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तर त्या हसतच नाही बोलतात. तेव्हा रेवा रमाला म्हणते की तू तर कधी स्विमिंग कॉस्ट्यूम घालू शकणार नाही आणि माझ्या बॅगमध्ये सुद्धा तू काढू शकणार नाही आणि ती चावी आपल्या गळ्यातील लॉकेटला आहे असे दाखवते. आणि त्या दोघींना रेवाचा खूप राग येत असतो. तर रेवा तिथून निघून जाते. त्यानंतर इकडे आद्या ही रमाकांतला काही प्रश्न विचारत असते की बाबा पॅरेजमध्ये काय आहे? तर रमाकांत म्हणतो की मला नाही सांगता येणार, तू अभिला हे सर्व विचार. तेवढ्यात अभिसुद्धा तेथे येतो आणि ती अभिलासुद्धा प्रश्न विचारू लागते. तेव्हा ती दोघांना एक प्रश्न विचारते, इमॅजिन करा की तुम्ही दोघेसुद्धा समुद्रात अडकले आणि तेथे खूप असे शार्क मासे आहे आणि त्या माशांनी तुम्हाला पूर्णपणे घेरले, ते तुमच्यावर हल्ला करतात आणि तुम्ही त्यांना कसे थांबता? तेव्हा रमाकांत काका विचारतात की आद्या मला एक सांग की ते मासे आमच्या किती जवळ आहेत? तेव्हा आद्या म्हणत असते की बाबा त्यांच्या जबड्यातील दातसुद्धा तुम्हाला मोजता येतील इतक्या जवळ. तेव्हा काका म्हणतात की बापरे, आमच्या दोघांपैकी डेंटिस्ट हे कोणीच नाही. आणि अभिला विचारतात की तू आहेस का? तेव्हा अभिला खूप हसू येते. तेव्हा ते दोघांची गंमत करून आद्या म्हणते की इमॅजिन करणं थांबवा म्हणजे सर्व काही आपोआप थांबेल. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की हिलाही सर्व अनयने शिकवले असणार आणि आहे तशी माझी आद्या थोडी हुशारच आहे म्हणून प्रेमाने ते आद्याला जवळ घेतात. त्यानंतर इकडे आरती आणि रमा ह्या रेवाच्या रूममध्ये गुपचूप घुसतात. रेवा झोपलेली असते आणि रमा तिच्या गळ्यातील जी काही लॉकेटला चावी असते ती काढण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात रेवा ही इकडे तिकडे अशी जागी असल्यासारखे करत असते आणि ती चावी काही त्यांना काढता येत नसते. तेवढ्यात आरतीसुद्धा पुढे येते आणि ती चावी काढायला जाते तर रेवा पुन्हा आपलं अंग वळून झोपते. आरती रेवाच्या त्या चावीवर हात ठेवणार तर लगेच रेवाला जाग येते आणि आरती तू येथे काय करतेस असे विचारते. तर रमा घाईने त्या म्हणजे कपाटामागे जाऊन लपते. तेव्हा आरती म्हणते की अगं कसे आहे ना, माझ्या माझ्या मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेट्स ह्या संपलेल्या आहे, मला असे वाटले की तुझ्याकडे असतील म्हणून देतेस का मला, असे खोटे सांगते. तेव्हा रेवा म्हणते की त्या टेबलवर मी ठेवलेले आहे, घे तेथून. रेवा म्हणते की मिळाले ना गोळ्या मग आता. तेव्हा आरती बाहेर जायला निघते तर रमा तिला खुणवण्याचा प्रयत्न करत असते की मी इथे आहे. तेव्हा आरतीला नाईलाजाने बाहेर जावे लागते. तेव्हा रेवा पुन्हा झोपते तर रमा चोरपावलांनी पुन्हा बाहेर जाण्यासाठी निघलेले असते. तेव्हा रेवा पुन्हा उठलेली रमाला दिसते. रमा पुन्हा त्या कपाटामागे जाऊन लपते. रेवाला काही झोप येत नसते आणि ती उठून बसते आणि मी ऑफिसमध्ये सुद्धा जात नाही, त्यामुळे मला तर कशातच मन लागत नाही, परंतु जाऊन दे, जेव्हा मी अक्षयबरोबर बाहेर फिरण्यासाठी जाईल तेव्हा मस्त असा एन्जॉय त्याच्याबरोबर करेल आणि तो नक्की माझ्या प्रेमामध्ये पडेल आणि त्या रमाला सुद्धा तो विसरूनच जाईल. त्यामुळे मला आता झोपण्याशिवाय दुसरं काही काम नाहीच, त्यामुळे झोपावीच लागेल असा विचार ती करत असते. आणि पुन्हा रेवा अंगावर घेऊन झोपते. तर रमा विचार करत असते की रेवा, तुझी ही स्वप्न मी कधीच पूर्ण होऊन देणार नाही आणि गुपचूप त्या रूममधून ती बाहेर पडते. त्यानंतर इकडे अनय अक्षयला फोन करून सांगतो की तू आत्ता यावेळी मला भेटायला ये, कारण मला खूप महत्त्वाची माहिती तुला द्यायची आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की काही मिळाले का, तर अनय म्हणतो की हो. तेव्हा लगेच अक्षय फोन ठेवतो आणि त्यानंतर रेवा ही खाली येत असते आणि रमा किचनमध्ये असते. तर रेवा खुर्चीवर येऊन बसते आणि आरतीसुद्धा ही खाली येत असते. विचार करत असते की मोठ्या आईने मला रमाची मदत करण्यासाठी सांगितले, परंतु आता ती रेवाच्या गळ्यातील चावी काढण्यासाठी नेमकं मी काय करू शकते याचा ती विचारच करत असते. तेव्हा रमा खलबत्त्यामध्ये काहीतरी कुटत असते आणि आरतीचं ते सर्व ऐकून किचनमध्ये येते आणि रमाला विचारते की काय करतेस. तेव्हा रमा म्हणते की मिरचीचा ठेचा. तेव्हा आरती मुद्दाम रेवाकडे बघून हसते आणि काय मिरचीचा ठेचा बनवतेस की काय. रमा म्हणते की अहो खूप तिखट आहे, हाताला झोंबेल. तेव्हा आरती लगेच आपल्या हातामध्ये काही ते मिरचीचे तुकडे घेते आणि रमाला म्हणते की तू एक काम कर, तू तोपर्यंत कॉफी ठेव, मी आलेच. आणि लगेच रेवाकडे येते आणि हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये रेवाच्या गळ्याला खूप असे लालसर चट्टे उठलेले असतात, तर ती म्हणजे कापडाने पुसत असते. तर रमा तिला विचारते की अगं गळा तुझा लाल का झाला इतका. तेव्हा रेवा म्हणते की अगं ॲलर्जी झाली मला. तेव्हा रमा म्हणते की हो, कधी कधी होते असे प्रेग्नन्सीच्या काळामध्ये. तेव्हा रेवाही म्हणून जाते की पण मी कुठे प्रेग्नेंट आहे आणि लगेच बोलायची थांबते. त्यानंतर अक्षयसुद्धा रमाला सांगत असतो की तिने वेगळेच रिपोर्ट आपल्याला दाखवले आणि ते सुद्धा टेस्ट करून अनयने मला ते सर्व सांगितले. आणि त्यानंतर अक्षय हा रेवासोबत बेबीमूनला जाण्यासाठी निघलेला असतो. त्याचा नाईलाज असतो आणि रमा त्याच्याकडे बघत असते. तर शशिकांत विचारतो की कुठे जाता तुम्ही बेबीमूनला. तेव्हा रेवा ही अक्षयच्या हाताला धरते आणि बाबा ते सिक्रेट आहे असे बोलून ती अक्षयला गाडीमध्ये बसवण्यासाठी बाहेर घेऊन येते. तर अक्षय मागे वळून रमाकडे बघत असतो आणि रमा अक्षयकडे. तेव्हा आता रेवाचा हा जो काही प्लॅन आहे तो रमा कसे थांबवते ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.